आणि हेच शाळा शिकतात. हे पिंड आणि लिंग एकावर एक असतं. कुणाच्याही प्रेताला हात वर करा, ते माया. गडाची उंची 4300 फीट सरळ. यांची कादंबरी विश्वनाथ काशीनाथ राजवाडे. प्रत्यक्ष घोरपड 28 किलो, वादिवाद हे आता घोरपड्या. गोडे दांडेकर, पुरुषोत्तम खेडीकर, संभाजी भिडे, डॉक्टर अमोल कोल्हे. संभाजी राजांनी 8 ग्रंथ, श्लोक, डोळ्यात सळई गेली तर मान झुकावली नाही. युद्धात 65 किलोची तलवार, शिवाचा छावा. म्हणून औरंगजेब बोलला, शिवाजी पहाड महाराष्ट्र राऊंड शिरीनी तोरणा जिंकला, नेवीदार कोट 12 डुप्लिकेट शिवाजी. मग आणि तानाजी मालुसरे हाईट कसे 7 फूट, छाती 58. तानाजी सातारचा, गोडवलीचा, बाबाजी मालुसऱ्याच्या घराण्यातला. त्याचा मुलगा रायबा. आधी लग्न कोंढण्याचं, मग माझ्या रायबाचं महान रत्न हे बाकरीची चवड खाणार दांदार. या गडाचा किल्लेदार उदयभान राठोड 8 फूट 40 किलोची. पुणे दरवाजा 300 कल्याण मागं 2000 कमलकुमारी, 100 घोडा 2 हत्ती. म्हणून 3000 विरुद्ध 3च. सूर्याजी शेलार मामा मार्गदर्शनाच्या खाली आणि 350 पठाण झोपून 2.5 तासामध्ये गड जिंकला. हिंद्याची स्वराजी. म्हणून शिवाजी राजांना पाहुण्या रावळ्यांना वाड्याला बसून शिवाजी राजांना मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. का आले? रायबाचं लग्न थाटा धनी माणूस रे गर्दना खाली. दगडाच्या टाळामधून अभंग गाईले. ऐका भक्त पुंडलिकासाठी भगरती धुरपतीची. ऐक प्राण्या तुला सांगतो, तुझे नव्हे रे कोणी, मेल्या वाचून सर्व राहिले, तुटतील धागे दोरे. बहीण कुणाची भाव कुणाचा, सांग संगे सोयरे. घेऊन शानी फौज तानाजी बंधू सूर्याजी येऊन पश्चिमेला तेलकट बंडी अंगाला कावड्याच्या माळा. उद उदगा अंबाबाई ये शिला काढली बाय हरा जातीच का तुकडे हात सोडला पट्टा सोड. उद्या भान म्हणतो हे कमल कुमार हे वटा वाघळीच्या आहोत. मर्दाची तोडली ढाल, रक्तानी किल्ला झाला लाल. गरा गरा मराठी आता शिरले.